श्री सिद्धेश्वर प्रशालेत शैक्षणिक विकास कामाचे उद्घाटन. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर प्रशालेत Black and Veatch company Mumbai व सेवा सहयोग फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक विकास कामाचे उद्घाटन समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. प्रारंभी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या प्रतिमेचे पूजन करून ईशस्तवन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी हे होते. यावेळी ब्लॅक अँड which company मुंबईचे सदस्य अभिजित तपिसे, प्रशालेचे माजी विद्यार्थी श्रीशैल कापसे, रोहित झगडे यांनी शैक्षणिक कामाच्या विकासासाठी अकरा लाख रुपये निधी उपलब्ध करून दिल्याने संस्थेच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, कार्यकारी संचालक रवींद्र पाटील, सचिव सिद्धेश्वर शीलवंत, संचालक शिवशंकर बिराजदार, महादेव जम्मा, कामगार युनियन सेक्रेटरी अशोक बिराजदार, श्री सिद्धेश्वर पंच कमिटीचे सदस्य मल्लिकार्जुन कळके, रतन रिके, प्रशालेचे समन्वयक संतोष पाटील यांच्यासह माजी विद्यार्थी उपस्थित होते. प्रशालेचे माजी विद्यार्थी श्रीशैल कापसे यांनी आपल्या मनोगतातून शाळेचे ऋण व्यक्त करण्यासाठी हा निधी उपलब्ध करून दिल्याने याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी होणार असल्याचे सांगितले. यावेळी मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोद सकोजी यांनी केले, तर शेवटी आभार सुप्रिया वडेयर यांनी मानले.
येते तशा पद्धतीनं पुढच्या माजी विद्यार्थ्यांच्या किंवा ह्यामधून निर्माण होणाऱ्या यांच्याकडून आता आमच्या वाईस सांगितलं की शेवटी आयडल किंवा आदर्श अशा पद्धतीचे एक विद्यार्थी कसा असला पाहिजे त्याचं उत्तम उदाहरण हे या निमित्तानं कापसेंच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यांचं हे त्यांचं हे कौतुक बघण्यासाठी त्यांचे आई वडील या ठिकाणी आले आहेत, त्याचंही मला खरं समाधान आहे की आपला मुलं कशा पद्धतीने आपलं ऋण व्यक्त करण्यासाठी शाळेसाठी काम करतो. कापसेची पूर्ण फॅमिली या ठिकाणी आहे असं म्हणलं तर मी त्यांच्या सगळ्यांचं त्या निमित्तानं या संस्थेतर्फे स्वागत करतो आणि त्यांचेही या निमित्तानं आभार मानतो की एक अतिशय चांगलं कापसेच्या निमित्तानं या ठिकाणी आमच्या या गरजा होत्या ह्या त्या आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. अशाच पद्धतीची भूमिका ही राहिली तर सार्वजनिक क्षेत्रामध्ये विशेषतः सहकारी तत्वावर चालणाऱ्या अशा कारखान्याला अशा पद्धतीचा हातभार लागला तर संस्था ह्या नुसतं उभारत नाही तरी चांगल्या पद्धतीनं क्वालिटी एज्युकेशन देण्यासाठी जी काही आम्हाला कमतरता पडते ती या निमित्तानं भरून निघू शकते. अशा पद्धतीचं एक चांगलं उदाहरण या निमित्तानं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा जास्त वेळ देत घेत नाही, मलाही त्या ठिकाणी काही लग्नाला जायचं आहे, परंतु आपल्या संपूर्ण टीमला या निमित्तानं मी शुभेच्छाही देतो की अशा पद्धतीचीच कामं तुमच्याकडनं होत जावो. आमच्या सरांनी तुम्हाला सारखं हे झालं, हे दिलं की ते मागत गेलं. आता ते कविता आहे ना, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, देणाऱ्याचे हात घ्यावे. तसं मला आमच्या स्टाफला म्हणायचे की देणाऱ्याचे हात घेऊन तुम्ही देण्याची अशी पद्धतीची भूमिका ती त्या ठिकाणी ठेवावी आणि अशा पद्धतीचं एक चांगलं काम या निमित्तानं झालं, त्याबद्दल समाधान आणि आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.